नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो हा ब्लॉग तुम्ही आता नाव वाचलं असेल, समई म्हणून रेस्टॉरंट आहे, सायनला सायनला सॉरी परेलला आहे. ते नवीन ओपन झालेलं आहे, अ, दोन महिन्यापूर्वी झालेलं आहे. पण तिकडे जाऊन मला एक महिना झाला, म्हणजे तर तीन महिने झाले असेल. एक महिना झाला काय, वीस तारखेला नोव्हेंबरला Anniversary होती आणि आता डिसेंबर आलेला आहे ना, एक महिना झाला, पण त्याला ऑलमोस्ट अडीच महिने झालेले आहेत. सो आम्हाला खरोखर म्हणजे जस्ट बघितलं, एक रील बघितली आम्ही म्हणून तिकडे गेलो, तर आम्हाला आवडलं, ॲम्बियन्स चांगला आहे. आणि तिकडे स्पेशली मला आवडलं की तिकडचं ते चिकन लॉलीपॉप होते, ते चायनीज पद्धतीने नव्हतं केलेले, ते आपल्या Malvani पद्धतीने केलेले, पण ते लॉलीपॉपच होते. नक्कीच बघा तिकडे जाऊन. एक सातारी आम्ही चिकन तिकडे खाल्लं, चिकन रस्सा सातारी, वेगळं वाटलं जरा, मस्त वाटलं, ॲम्बियन्स चांगला आहे. तिथे आम्हाला वडाळ्यातले बरेच जण भेटले ओळखीचे म्हणजे. सो त्यांनी पण त्यांना पण आवडलं सगळ्यांना. सोलकढी पण मस्त आहे तिकडे, खरोखर चांगलं वाटलं आम्हाला. आणि कोकम सरबत फ्री नव्हतं आलेलं, <laughs> मला वाटलं फ्री आलं, कॉम्प्लिमेंटरी कॉम्प्लिमेंटरी होतं, ऋतुजाने मला सांगितलं. तर आमचा Anniversaryचा तो डे होता, सिम्पल असा डे होता. आणि नंतर मग आम्ही जस्ट एक आईस्क्रीम नाही आईस्क्रीम नाही केक खाल्ला आम्ही I guess तिथे. सो मग तो एक छोटासा ब्लॉग केला होता, मला वाटलं करावं आपण म्हणून करावं. बहुतेकांनी मला विचारलं की अरे तू मस्त ब्लॉग करतो, तुझे ब्लॉग सही चालले आहेत, पण प्लीज यार यूट्यूबवरती कमेंट करा यार, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपलं आता मॉनिटायझेशनच्या आपण जवळ आलो ऑलमोस्ट. सो आणि नसेल आलं तरी पण तुम्ही करणार, मला माहितीच आहे. आणि सगळे मला म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की मला जे one to one face to face भेटतात ते मला सगळं सांगतात, तुझे हॉटेल मस्त, हां तुझ्या हॉटेल नाही सॉरी, एकाने मला अशी कमेंट केली, तू हॉटेल खोललं काय रे? बोल नाही हो. त्याला नाही सगळं तू खाण्याचं दाखवतो. म्हणलं नाही, मी सध्या म्हणजे Mumbai ला असतो तर मग मी आपलं ह्याचं दाखवतो, हॉटेल रेस्टॉरंट वगैरे नियर बाय आपले चांगले कुठले Food आहे चांगले काय ते एक मला दाखवणार काम असतं, जाणं न जाणं आपल्यावर डिपेंड आहे. आणि दुसरी गोष्ट असं की नंतर मग बाहेर गेलो की ट्रॅव्हल्स असतं. तो असा एक एक प्रयास होता मला दाखवायचा. आणि सगळ्यांना सांगणं एकच आहे की प्लीज चॅनलवरती कमेंट करा, सबस्क्राईब करा, हे सगळं फ्री आहे. बहुतेकांना असं वाटत असेल की याचे पैसे लागतात, याचे पैसे बिलकुलही लागत नाहीत. ओके, एकदम फ्री आहे सबस्क्राईब करणं. ब्लॅक कलरचं बटन असेल सबस्क्राईब नावाचं, तिकडे क्लिक करा जेणेकरून तुम्हाला अपडेट येईल. आणि ऑलवरती क्लिक केलं की तुम्हाला पहिला माझा अपडेट येणार, नवीन व्हिडिओ आला की. आणि दुसरी गोष्ट, सबस्क् कमेंट केलेला पण पैसे लागत नाही आहेत. म्हणजे काही जणांना वाटतं असतात, म्हणजे क्वेरीज येतात कधी, आम्ही पण Youtube बघतो त्याच्यामध्ये पण त्यांच्या क्वेरीज असतात सगळ्यांच्या. सो छोटासा ब्लॉग होता, आपल्यापर्यंत मी ट्राय करतो जेवढं चांगलं तेवढं दाखवायला. आणि जेन्युइन आपले फीडबॅक असतात, असं काय पेड प्रमोशन नाही आहे, त्यामुळे हे रेकमेंडेशन आहे की सांगायचं असं की बाबा असाच आहे, बाकी तुम्ही तुमचं ठरवू शकतो आपण की जायचं नाही त्याचा सर्वस्वी वैयक्तिक प्रश्न आहे, पण आवडलं मला. सो असा सध्या Mumbai त आपण आहोत, Mumbai तला पण कव्हर करतो, बाहेर कुठे पिकनिकला आउटिंगला गेलो तर ते करू, गावी असलं तर काय विषयच नाही, मग आपलं जोरात चालू असतं गावाला कोकणातलं. सो लवकरात लवकर आपण नवीन ब्लॉग घेऊन भेटू. टिल then Hariom, Shriram, अंबज्ञ नाथ नाथ नाथ.
सो समई हॉटेलला पण आलो आहे आणि हे ॲक्च्युली आपला जे सेनापती बापट मार्ग आहे ल- परेलला तिथे आहे आणि काठी कबाबच्या लाईनला, म्हणजे फिनिक्स मॉलच्या अगोदर आहे, जय हिंदच्या नंतर आहे.
हो. हां. काठी कबाबच्या लाईनला आहे ना? हां हां, फिनिक्सच्या अगोदर आहे.
हां, तर हे दोन महिने झाले ना चालू करून.
हो.
आणि इथे बघा, त्यांनी म्हणजे मस्त केलं आहे, मराठमोळ्या जेवणाची मेजवानी. आणि समई हॉटेलचं नाव असल्यामुळे यांनी बहुतेक ठिकाणी इथे सगळीकडे समईत लावलेलं आहे.
हो.
लॅम्प पण आपल्या लालटेन पण आहेत, पण समई लावलेलं आहे सगळीकडे.
<chuckles>
आणि बरोबर मस्त केलं आहे त्यांनी, मला आवडलं. मेनू बघू तर यांचं काय आहे.
मेन्यू छान, मेन्यू मेन्यू ना ॲक्च्युली मस्त आहे, म्हणजे वे व्हेज पण बऱ्यापैकी.
हा यांचा ॲड्रेस आहे, इथे ॲड्रेस आहे. हम्म. हा बघा, हा यांचा ॲड्रेस आहे आणि नंबर पण आहे. सॉरी, काय म्हणते?
मेन्यू पण ह्यांचा चांगला आहे. नॉनव्हेज जरी हॉटेल असलं तरी व्हेज मेन्यू पण खूप त्यांचा चांगला आहे एकदम.
बघू, दाखव दाखव सगळ्यांना असं.
हो. तिथे स्टार्टरमध्ये पण एकदम मराठमोळे प्रकार आहेत व्हेजसाठी पण.
हां, आणि by the way by the way by the way हां, आज आम्ही बोललो आलो आहे बोललो इकडे बऱ्याच दिवसांनी बोललो आणि Anniversary ब्लॉग आहे आमचा हा. आम्ही फक्त आलो बोललो जस्ट हँगआउट करूया बाहेर जरा. आणि नेमका लेट कालच मी याची रील बघितलेली, म्हणजे काल परवाच.
हो.
तर म्हटलं बोललो चल जाऊन येऊ, बघूया आपण.
हम्म.
आणि त्याने पण आवडीने सांगितलं आम्हाला की मराठमोळं जेवणाचं आपल्याकडे इकडे आहे सगळं आणि मस्त केलं त्याने.
हां. हो. हा, मेन्यू एकदम म्हणजे मराठमोळे प्रकार पण खूप छान आहेत व्हेजमधले.
हम्म.
म्हणजे ते भाजी आहे, पनीर आहे, पिठलं भाकरी आहे. आणि मोस्टली एकदम असं सातारा कोल्हापूर टाईपचा मेन्यू आहे यांचा.
हो हो आणि सेटिंग पण ना खाली पण आहे आणि वर पण आहे.
हा. हम्म, मस्त आहे.
पण ज्यांना गुडघ्यांचा प्रॉब्लेम असेल त्यांनी शक्यतो खाली बसावा.
हो.
पण तुम्ही खाली बघून तुम्हाला वाटेल की एकदम असा बंद बंद वाटणार नाही, कारण का ते बऱ्यापैकी त्यांनी स्पेस चांगली मॅनेज केली आहे त्यांनी मॅनेज केली आहे, म्हणजे असे वाटणार नाही की बंद बंद आहे असं.
हा. हा, नाही, छान आहे, स्पेशियस आहे हा. हो.
हां, पण तुम्हाला आता म्हणजे तो सांगेल नंतर की वरती पण जागा आहे, वरती जाऊ शकता, तर वरती जाऊन बसा.
हम्म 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 हम्म.
तुम्ही बघाल ना मागे तिकडे बघा ना, ॲम्बियन्स सगळं पूर्ण लाकडाचं आहे.
हो.
आणि आणि मेन म्हणजे फुल ए सी आणि म्हणजे हां, आणि हा नाक्यावरतीच आहे इकडे, नाक्यावरतीच आहे.
मेन म्हणजे ना फुल एसी. बाहेरचा अजिबात आवाज येत नाही. हा.
हा, इथं फोन आला आहे, बघूया चला. हे Lollipop आपण इकडचे स्पेशल मागितले, हे चायनीज Lollipop नाहीत, काय कोणते ते म्हणलं, घरगुती मसाल्यांचे ना.
घरगुती मसाले आहेत त्यांचे.
तर हे खाऊन बघ, सांग कसं आहे. ते मसाल्यांचे गरम आहे.
टेस्टी भारी का?
खूप टेस्टी आणि मेन म्हणजे चायनीजचे जे सॉसेसची वगैरे चव येते ना, ती नाही आहे. एकदम घरगुती आपले नॉर्मलच मसाले आहेत, काही असं फॅन्सी एकदम नाही आहे, पण टेस्टला खूप भारी लागते.
चांगलं आहे. मी पण आता बघतो आमचा. मी पहिलं नुसतं टेस्ट करून सांगतो, कारण का आता बघा टेक्स्चर बघितलं ना, टेक्स्चर आता भारी वाटतं एकदम, वाटतं आपल्याला एकदम भारी एकदम.
हम्म. हो, म्हणजे खूप जास्त असं कॉर्नफ्लोअर लावलंय, खूप असं मैदा थोपलाय असं नाही आहे.
असं असं नाही आहे, असं नाही आहे काय.
हा, पण तरी क्रिस्पीनेस आहे त्याला.
टेस्ट करून बघितलं तर आपण हां
शिजले पण छान आहेत एकदम.
खरोखर एक नंबर केले.
हम्म.
ते म्हणाले मला
<laughs>
चायनीज नाही आहे, खरोखर चायनीज नाही आहे. हे कसं माहिती आहे ना, सॉफ्टनेस बघा ना,
हो.
त्यांनी त्यांचे घरचे मसाले वापरून, म्हणजे आपले जे घरचे आपण वापरतो ते मसाले वापरून त्यांनी Lollipop बनवले तसे ते.
हम्म हम्म हम्म. हो.
तर ते आता मी बिझी आहे खाण्यामध्ये, पण एकदम मस्त मला आवडलं आहे.
<laughs>
आणि एकदम हे खायला आता चीज पकोडा आपण व्हेजमध्ये ट्राय करायला घेतला आहे.
हे चीज पकोडा आणलाय.
हे पण इथं टेस्ट करून सांगतो तुम्हाला. त्यामध्ये त्यांनी सॉस दिला आहे, चीज पकोडा
काय आतमध्ये? ओ, आतमध्ये चीज आहे.
भरभरून चीज आहे, मस्त आहे. म्हणजे कधीतरी असं चीज चीट डे करायला हरकत नाही आहे. कारण वरती कोटिंग त्यांनी ते आपली जी भजी जी असते ती केली आहे.
हा हा, आणि ते फ्राय केल्यामुळे ते चीज मेल्ट झालंय ना.
अफलातून सॉस बरोबर खाऊन बघूया. हा हा अफलातून. तरी पण मी प्रिफर करेन हेच खायचं, कारण का आपण तुम्हाला माहितीच आहे आपण नॉनव्हेज लवर आहे सगळे.
Chicken.
आता बघा, मी फिशचा एक मी विचार करतो एक फिशचा काहीतरी मागवायचा, जेणेकरून म्हणजे फिशचा एक आपण टेस्ट करू काहीतरी वेगळं, मग थाळी आपण नंतर मागवू ना आरामात असं.
हम्म.
Thanks thanks Rutuja again. नाही मग मीच बघितले मीच बघितले मी मी एक रील बघितली, मला आवडली आणि म्हटलं इथं टेस्ट करू, आता आलोच आहे.
मला नाही, मी नाही शोधलं, तू शोधलंय.
आणि म्हटलं तर बोललो ठीक आहे, खायला आहे सगळ्यांनी.
सो ऋतुजा खाण्यामध्ये मग्न झालेली आहे आणि आता आपल्याला मला वाटतं I guess कोकम सरबत कॉम्प्लिमेंटरी आलेलं आहे, कारण का आपण बरेच आयटम मागवतो आता इकडे खायला आज आणि ते पण खुश झाले जरा युट्यूबवर आहे म्हटलं. कसं?
मस्त आहे एकदम. जास्त असं
हां, मग कसं आहे?
एकदम खूप असं म्हणजे Mumbai मध्ये जे बनवतात ना एकदम असं खूप असं थंड किंवा सिंथेटिक, म्हणजे Mumbai मध्ये जे तसं नाही आहे.
हो.
प्रॉपर आपलं सरबताचं जे आगूळ असतं ते आहे.
हां.
एकदम परफेक्ट मीठ आहे, परफेक्ट आंबट आहे आणि परफेक्ट थंड आहे.
हो. आणि तू ते चीज पकोडा मला सांगितलं नाही.
चीज पकोडा तर मला खूप आवडला. म्हणजे मी तर चीजची खूप लव मोठी लवर आहे मी.
चीजसाठी खूप डाय हार्ड फॅन आहे.
हां, मी खूप डायहार्ड फॅन आहे. आणि त्यात हे जर असं मेल्टेड चीज असेल ना तर आता जरा थंड झालं ॲक्च्युली, पण ॲक्च्युली चीज त्यांनी खूप छान आहे.
बघू जरा जवळ ये, कॅमेराच्या जवळ. नाही तेच
म्हणजे एकदम असं पातळ काहीतरी कापून नाही टाकलं आहे. एक चांगला चंक आहे मोठा चीजचा आणि चांगलं आहे, टेस्टला चांगलं आहे.
बघ.
खाल्लं.
खाल्लं का? अच्छा, आणि मी लेट शूट केलं वाटतं चालू.
खाल्लं, मस्त लागते, एक नंबर. मी घरी ट्राय करणार.
मस्त. नक्की नक्की. सो आपले आता स्टॉप बोंबील आलेले आहेत. सो तू टेस्ट करून सांग आता.
नाही, तू कर ना, तू कर.
तू टेस्ट करून सांगू परत बघ.
दिसतात ते एकदम भारी आहे.
हो, आणि एकदम गरम आहे. स्टफिंग बघितलं नाही बघ आतमध्ये
हा, हो, आतमध्ये छोटे प्रॉन्स असतात ना, त्याची स्टफिंग असते.
ते गोलमा असं किंवा असं बोलतात ना, छोटा छोटा गोलमा नाही.
नाही, गोलमा नाही, अं, कोलमीच म्हणतात त्याला.
अच्छा, कोलमीच म्हणतात.
हा,
अच्छा, म्हणजे गोलमा आणि कोलमीच्या थोडंसं मधलं. हां, असं आहे. तर त्याचं स्टफिंग आहे.
म्हणजे मोठे प्रॉन्स नाही आहे ते, छोटे श्रिम्स असतात ना तस.
हां, ते बघा ना, आता स्टफिंग. हा बघ, आतमध्ये कळलं का स्टफिंग बघ.
हा,
तर मी नुसतं खाऊन बघतो पहिलं.
कसं वाटतंय?
खरोखर सुंदर आहे, कारण का ना बोंबील पण आहे आणि थोडीफार ना तो आतला गोलमा, गोलमाच बोलतात, जी छोटी आहे ना मच्छी कोलमी, त्याची पण टेस्ट नंतर आतमध्ये जिभेला लागते.
हा, कोलमी.
मस्त आणि गरम गरम आहे. तर सगळ्यांनी खाऊ घ्यावा. आता ऋतुजा आपल्याला टेस्ट करून सांगेल की कसं लागतं. इकडे बघा ना, बघा इथे ओपन दाखवलं आपण. हा बघ.
इथे ना हे आतमध्ये छोटी छोटी कोलमी आहे ही ही आणि ना खूप म्हणजे टेस्टी कोलमी आणि फ्रेश आहे मेन म्हणजे एकदम.
हां हां
म्हणजे बोंबील पण आणि कोलमी पण.
हां, आतमध्ये छोटी छोटी कोलमी आहे ना, बघू दाखव, दाखव परत.
हा, दोन्ही खूप फ्रेश आहे एकदम आणि एक- एकदम छोटी कोलमी आहे ही.
हां हां, बरोबर बरोबर.
आणि पण अं, खूप फ्रेश आहे, खूप फ्रेश आहे.
ओके, तर जरा सांग कसं वाटतं बघ.
आम्ही ना दोन तीन ठिकाणी हे स्टफ बोंबील खाल्ले आहेत आणि त्यातली बेस्ट आहे मला वाटतं.
ओके
हम्म. आपण बऱ्याच ठिकाणी खाल्ले आहे स्टफ बोंबील.
ओके ओके मला पण आवडलं, असं काय हे नाही, हे काय
हो, त्यातली ही बेस्ट आहे.
खाऊ शकतो आपण, रिकमेंड करू शकतो म्हणजे आपण.
हम्म, रेकमेंड करू शकतो नक्कीच.
फायनली आपलं सातारा चिकन डिश आलेली आहे.
टेस्टी वाटते यार.
टेस्टी म्हणजे एकदम भारीच वाटतं मला. आणि मेन म्हणजे तुला सांगू ना, याच्यामध्ये काय काय तर माहिती आहे डिशमध्ये. पहिली गोष्ट एक भाकरी येते तांदळाची.
हा, आणि छानपैकी मोठी भाकरी आहे.
ओके, हो, म्हणजे एक वन साईड एक चौक बोलतो ना, तोच आपला पंजाबडा आहे. एक भात येतो, एक चिकनचा रस्सा येतो. कसा येतो बघ आतमध्ये काय आहे. न रस्सा आहे, रस्सा आहे चिकन.
नाही, फक्त रस्सा आहे.
ही हा एक तांबडा पांढरा कसा असतो तसा त्या वेळेने केलेला आहे.
हा कसला रस्सा आहे?
तांबडा अळणी पाणी. हा अळणी पाणी रस्सा होता ना, हा तसा आहे. ही सोलकढी आहे. एक असा अळणी नावाचा एक रस्सा असतो ना, तो तो म, रस्सा हा. ओके
मस्त आहे. हिरव्या हिरव्या मिरचीचं अं, मसाल्यामध्ये बनवलेला रस्सा आहे हा.
ओके.
आणि हिरवी मिरचीचा वाटण आहे पण तिखट नाही एकदम, आणि मस्त वाटते.
आणि मेन मेन आपण त्याच्याकडे मागवलं आहे हे जर सांग कसं वाटतंय.
हा, हे ना, हे आहे सातारी चिकन.
सातारी सातारी सात सातारी चिकन आहे.
सातारी चिकन आहे.
आपण Malvani खाल्लं, कोल्हापुरी खाल्ला, आता सातारी चिकन आहे. वेगळं आहे.
वेगळे म्हणजे मी मी नाही सांगू शकत की काय मसाले आहेत त्याच्यामध्ये, कारण मी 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 स्वतः पहिल्यांदा खाते.
पीस बघ चेक करून. वेगळंच आहे, वेगळंच आहे. ज्यांना कोणाला माहिती असेल त्यांनी खाल्ले असेल सांगू शकता सातारी आणि हां, पण काय
हा, प्लीज सांगा. पण आम्ही युजली जेव्हा बाहेर खातो आपण चिकन, तेव्हा मोस्टली त्याला थोडा पंजाबी टच जास्त असतो आणि नॉर्मली तर सगळीकडे Malvani फेमस आहे, पण मी हे पहिल्यांदा खाल्लं सातारी चिकन.
मी पण पहिल्यांदा खाणार आहे आता सातारी चिकन.
हा, म्हणजे आपण ते बाकी काळं चिकन, धनगरी चिकन हे सगळं खाल्लंय, पण हे सातारी चिकन जे काय आहे ते जरा वेगळंच आहे, मस्तच आहे.
हम्म. हो, चिकन कसं आहे? मस्त शिजलंय प्रॉपर एकदम
एक मी नोटीस केलं ना, सगळ्या गोष्टी ना खूप फ्रेश आहेत.
फ्रेश ना एकदम.
चिकन पासून मच्छीपर्यंत सगळं फ्रेश आहे. आणि मच्छी ते एक नंबर होती.
म्हणजे असं नाही ना की चबाव चबाव असं रबर सारखं नाही.
नाही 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 नाही, अजिबात नाही. हा, म्हणजे एकदम प्रॉपर शिजले.
ओके ओके
जेवढा वेळ त्याला शिजायला पाहिजे ना तेवढा वेळ ते शिजवलेलं आहे. अजिबात रबर नाही झालंय किंवा रातड म्हणतो ना की खूप खेचावं लागतंय, तशातला भाग नाहीये.
तसं नाही,
पटकन सुटतंय, मस्त आहे.
मस्त आहे ना. तर मी मगाशी सांगतो ते सांगतो, या डिशमध्ये कसं माहिती आहे ना, या थाळीमध्ये सॉरी, एक भाकरी येते, ओके, एक भाकरी येते, एक भात येतो, सातारी Chicken असतं, तांबडा रस्सा असतो आणि आळणी नाव असतं ना.
मस्त आहे Chicken.
मला मी आळणीच ऐकलं होतं, काहीतरी म्हणाला आळणी, अळणी पळणी असं काहीतरी बोलला तो ना, अळणी रस्सा बोलला काय?
अळणी अळणी रस्सा म्हणतात. अळणी रस्सा.
अरे ते असं ज्यांना खरोखर नाव चांगलं माहिती, म्हणजे प्रॉपर नाव माहिती असेल कमेंट करून सांगा.
हा, प्रॉपर माहिती आहे.
सोलकढी आहे, एक अंडा आहे, एक अंडा बोललेला पण तो हा अंडा आहे.
हा, फंड आहे.
अच्छा असो, काकडी आणि कागद आहे. स्वतः मी पण टेस्ट करतो, तुम्ही पण टेस्ट करा या सगळ्यांना. थांबा, आम्ही आता गुगलवरती बघतो की ॲक्च्युअली नाव काय आहे त्याचं ना.
ॲक्च्युअल नाव अळणी Chicken आहे.
अळणी Chicken आहे का रस्त्याला अळणी रस्सा
अळणी अळणी रस्सा, अळणी रस्सा. आणि जो चिकनचा जो ब्रॉथ असतो ना, जे आपण उकळ उकळवतो, जे जेव्हा सर्दी बेसिकली तांबडा रस्सा कसा म्हणतात की Chicken त्याच्यामध्ये चांगलं उकळून उकळून त्याचा जो अर्क असतो तो सगळा त्या पाण्यामध्ये येतो, ते वाला Chicken आहे.
त्याच्या ते हा तसं आहे ते. हां,
बेसिकली मिरची, आलं लसूण याचं आणि थोडंसं खोबरं याचा बेस आहे त्या. सो अळणी अळणी Chicken, अळणी रस्सा म्हणतात त्यांना.
अळणी नाव आहे याचं. हां
आणि जे Chicken उकळून उकळून तो जो अर्क निघालेला असतो चिकनचा, ते हे आहे पाणी, म्हणजे जे म्हणतो आपण ते.
हम्म.
आणि अं, मिरची, आलं लसूण आणि खोबरं याचा बेस आहे, म्हणून ते थोडं जाडसर आहे, म्हणून ते थोडंसं असं जाडसर वाटतं.
अच्छा, म्हणजे आपण बेसिकली आपण घरी करतो तसं त्याचं पाणी असतं ते ते अच्छा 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 असं आहे ते.
घरी बनवतो ना सूप, तसं हे आहे. हम्म.
ओके ओके, हा ठेवून दे ठेवून दे ठेवून दे. तो आपण थोडं पार्सल पण घेतलं आहे आईसाठी वगैरे.
हो.
आज आपण बोलू, अचानक ठरला ना आपला ना इकडचा.
हम्म. पण हे हे जे ना सातारी जे अं, सातारी जे Chicken आहे ना, ते छानच आहे. म्हणजे अम, ह्याला ना थोडासा स्मोकी फ्लेवर येतो, म्हणजे कांदा आणि खोबरं जेव्हा चुलीवर भाजतो आपण तेव्हा कसं त्याला एक स्मोकी फ्लेवर येतो, तसं आहे.
हां हम्म.
आणि ह्याच्यामध्ये अ, गरम मसाल्याचं प्रमाण आहे, म्हणजे गरम मसाले आहेत मेन म्हणजे. आणि जास्त मिरची नाही आहे किंवा जास्त तिखट नाही आहे, थोडं ब्राऊन कलरच आहे. आणि ते चुलीवरती भाजलेल्याचं जे असतं ना स्मोकी फ्लेवर, तो छान वाटतो एकदम.
कसं आहे ते हां.
थोडंसं धणे आणि थोडंसं मी जिरं याचा फ्लेवर जास्त आहे त्याला.
सो मी पहिलं विचार करतोय की तांबडा रस्सा टेस्ट करू.
हो.
टेक्स्चर बघा यार, खतरनाक आला टेक्स्चर, जबरदस्त आहे टेक्स्चर, मस्त झणझणीत गरम गरम आहे.
मस्त वाटतंय.
मला कफ झाला आहे थोडासा, आता असं बाहेर आलो असं वाटतंय. आता आपण ना थोडं हे टेस्ट करूया, काय सातारा Chicken.
शिजलंय ना मस्त.
मस्त आहे, शिजलं आहे, मस्त शिजलं आहे. आणि वेगळ्या पद्धतीचं वाटतं मला पण खरं. स्मोकी तू बोललो ना मगाशी, तसंच वाटतं मला, वेगळ्या पद्धतीचं आहे.
हा हा.
कारण का वेळ लागतंय आणि अंड्याचं टेक्स्चर
हम्म. त्याचे सगळे मसाले ना भाजून वाटून बनवलेले आहेत ते.
हे जरा वेगळं आहे.
तू तू एक गोष्ट नोटीस केली का? हे जे हे जे दोन्ही आपले रस्से आहेत ना, याच्यामध्ये वरती जो तेलाचा तवंग दिसतोय ना, तो असं अं, म्हणजे तेल आहे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी, पण ते असं बाहेरून ओतून मग फोडणी दिलेलं तेल नाहीये.
हो. नाही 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 तसं वेगळं टाकलेलं नाही आहे.
ते प्रॉपर चिकनचं तेल वाटतं, थोडंसं तेल असेल फोडणीपुरतं, मसाल्यापुरतं, पण हे जे ऍक्च्युअल आहे ना, तो पूर्ण तसं टेस्ट येते, तो त्याच्यामुळे समजतं की ते बाहेरून टाकलेलं हे नाहीये.
हां. हो, पण भारी आहे. टेक्स्चरमध्ये पण कळतं ना, टेक्स्चरमध्ये पण कळतं तुला की हे वेगळं टाकलेलं नाही आहे, असं म्हणजे बाहेर वेगळं टाकलेलं नाही आहे.
हा.
लिंबू आता ॲड झालेले आहेत,
<laughs>
पण आता ते असं आहे. आणि खरोखर मला आवडलं ना सोलकढी. आता आपण एकदा ट्राय करून बघू.
हा.
पाहिजे तेवढी तिखट, पाहिजे तेवढी स्वीट आणि एकदम पाहिजे तेवढं नॉर्मल मॉडरेट थंड असतं ना, तसं आहे.
हा.
भारी वाटतंय. आता जरा कलर टेक्स्चर बघितलं ना, जेवणात टेक्स्चर आपल्याला कळतं जेवण कसं असणार.
कलर पण छान आहे, म्हणजे एकदम. हा हा, कलर आणि वे- म्हणजे पूर्ण ताट बघितलं ना एकदम होलसम वाटतं.
हो,
Pink, green, orange, white, brown, छान असं कलरफुल वाटतं.
colourful वाटतं. हा, कलरफुल वाटतं ना. आता आपण अंडं खाऊन बघू. तुम्ही <laughs> अंडं काय सांगायचं त्यामध्ये, अंडं तर अंडं असतं यार, ते कोणी कधीही खा. वा काय अंडं आहे, अरे वा मस्त.
<laughs>
असो जेवायला सगळ्यांनी सगळ्यांनी जेवू घेवा. सातारा चिकन आहे, इकडे लगे ट्राय करा. मला तरी आवडलं आहे, पण ते काही चॉईस वेगळी असते, टेस्ट वेगळी असते. तर बोललो Malvani घरी करतो आपण,
नाही, पण ज्यांना Malvani आवडतं ना, की जे प्रॉपर Malvani किंवा कोल्हापुरी खातात ना, त्यांना हे पण आवडेल. कारण हे ना, हे एका पंजाबी डिश सारखं उगाचच म्हणजे अं, काय बोलतात, काजूची पेस्ट किंवा शेंगदाण्याची पेस्ट किंवा असं करून नाही आहे, प्रॉपर खोबऱ्याचं वाटण येते.
आवडेल आवडेल.
आणि सगळे जे गरम मसाले आहेत ना, ते भाजून टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, म्हणून तो एक वेगळा छानसा स्मोकी फ्लेवर पण येतो त्याला.
हो हो, सॉफ्ट आहे एकदम सॉफ्ट आहे आणि वेगळी टेस्ट आहे, खरोखर वेगळी टेस्ट आहे मस्त.
हम्म. फ्रेश आहे हा.
चला आपण खूप एलॉबरेट करतोय सगळ्या गोष्टी, पण मस्त आवडलं मला, म्हणून मी एवढं सांगितलं. मग जेवायला आता चला. आणि जेवताना मोस्टली आपण माहिती आपली भारतीय पद्धत, हाताने जेवायचं, हाताने जेवायचं रे, असं काय नाही.
हाताने.
त्यांना आपल्या हातामध्ये माहिती आहे ना पंचतत्व असतात, म्हणून हाताने जेवायचं. काही ठिकाणी नाही जमत तर नाही जमत यार. आता आता तर चमच्याने जेवायला लागतं काही ठिकाणी.
हा हा.
मग चिकन आणि राईस खायचा मला ॲक्च्युली, म्हणून मी म्हटलं जरा बोललो कॅमेरा चालू कर, कारण हे जे मेन असतं ना चिकन आणि राईसचं कॉम्बिनेशन, जे कट्टर खाणारे त्यांना माहिती असतं चिकन आणि राईस,
हो, चिकन आणि राईस, Fish आणि राईस.
Fish आणि राईस. आणि Fish कुठलं माझं फ्राय केलेलं असं आजी करायची तसं एकदम भारी.
हा. हो.
चाबूक चाबूक कट कट. हे बघा, हे समय हॉटेल आहे ते. हे इकडे वन प्लस वन आहे. आणि हा आहे तो रस्ता जो आपल्या इकडे येतो ना, म्हणजे गौरीशंकरकडे येतो ना, एल्फिशंकरकडे येतो तो, I guess मला वाटतं हा वरळीला जातो. आणि हा पण मेन रोडला जातो. आणि हा जो रस्ता जो ना टुवर्ड्स फिनिक्स मॉलला किंवा महालक्ष्मी जो आहे ना महालक्ष्मी रस्ता तो आहे, मला आता म्हणजे एवढं माहिती आहे. त्या कॉर्नरला ते समय हॉटेल आहे. आणि गर्दी बघा तुम्ही बाहेर, तुम्हाला गर्दी वेटिंग पण आहे इकडे. दोन महिन्यामध्ये यांनी खूप मेंटेन केलं आहे. तर आता आपण बघूया, आता आपण चाललोय घरी, आपली गाडी पलीकडे पार्क आहे. चलो, काय वाटलं तुझ्या भारी ना?
येस, मला तर मजा आली तिथं, Food खूप एन्जॉय केलं.
हो ना,
तो असं
बोल बोल ऐकतोय.
हॉटेलमध्ये जरी खाल्लं असेल तरी म्हणजे क्वालिटी मेंटेन, क्वालिटी आहे त्यांच्याकडे.
हां, maintain maintain maintain.
हा,
सो मजा आली, आवडला आला.
मजा आली.
नंतर त्या मुलाची बोलवतो आणि तिथे आमची ओळख पण झाली, बरीच झाली.
हा.
सगळ्यांनी चॅनलबद्दल विचारलं, तर सगळ्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि लाईक शेअर कमेंट करा. अजून व्लॉग संपला नाही पण. सो Anniversary स्पेशल
हो,
शर्ट पण मला हिने गिफ्ट केलं, म्हणजे बोलू शकतो म्हणजे आपण उडपीला घेतलेलं एखादा घेतलं.
एकत्र घेतलेला आम्ही बेसिकली.
अरे बरोबर, अरे एक वर्षाने काढलंय प्राजक्ता तुषार दिसतंय काय?
एक वर्ष झालं.
बघा हे ते शर्ट जयलक्ष्मी सिल्कमध्ये आपण घेतलेलं. अरे एक वर्ष झालं काल. कारण का स्नेहा शेट्टी आणि प्रवीण शेट्टीला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
एकोणीस नोव्हेंबरला त्यांचं लग्न झालेलं.
फर्स्ट Anniversary होती त्यांची काल.
उडपीचे ब्लॉग आहेत ते. आणि आम्ही मिस करतोय, आम्ही ती ती ट्रिप मिस करतोय का तो टाइमच मिळत आता
मला काल प्राजक्तानी मेसेज पण केला आपल्या ट्रिपच्या आणि फर्स्ट Anniversary साठी तुला.
नाही. ना आता तो आपला ग्रुप वेगळा तयार झालेला आहे. आता एकदा आपण तो पण आपण परत एकदा करू प्लॅन.
हो. होय होय.
आमची छोटी विहा विहा आता जरा हळूहळू जरा मोठी झाली की आम्ही जाऊ.
विहा विहा आम्हाला, आम्ही खरे भेटलो की आम्हाला ओळख
हां, विहाने ब्लॉग बघितलं की विहा आमच्याबरोबर त्या उडपी ब्लॉगमध्ये होती, पण ती तेव्हा आईच्या पोटात होती तिच्या.
हो. <laughs>
पण मजा आली, मजा आली. तो ब्लॉग मला आता आठवला लगेच.
हा.
तो तेव्हा घेतलेला तुषार प्राजक्ता आपण हे शर्ट घेतलेला काही. सो अजून आता आपला आराम चालू आहे. तर मी त्याला ते मुलं माझ्याशी बोलवते, त्यांना आवडलं ते पण सगळं. सातारा ते सातारी चिकन पण मस्त होतं.
सातारी चिकन मस्त होतं.
Lollipop तो खतरनाक होता यार. मी घेतला, पार्सल घेतला तो.
हो.
आणि म्हटलं की त्याला म्हटलं मी की काय माहिती आहे तू क्वालिटी अशी मेंटेन ठेवली तुम्ही. आणि मेन म्हणजे काय चालणार ते पुढे, आताच चालतं, एवढी गर्दी बघितलं अजून पुढे पण चालणार.
हम्म हम्म.
ते आता बोलताय जरा मोठं करायचं चाललंय अजून बोलायचं.
हा.
आणि मेन म्हणजे त्यांचा जो ओनर आहे ते मोहिते सर आहेत, ते आपले वडाळ्याचे आहेत, पोलीस लाईनमध्ये आहेत ते, ते वडाळ्याचे आहेत ते.
हो. हा. अरे वा.
म्हणजे त्यांच्या फॅमिलीतलं किंवा म्हणजे मे बी ते पण असतील, मला एवढं काय बोलणं झालं नाही.
हा. हा. हम्म.
तर कधी योग आला तर त्यांना पण भेटू.
भेटू नक्कीच.
आणि ते वडाळ्याचे आहेत, आम्ही पण पहिले वडाळ्याला राहायचो ना. सो आता चला, आता आता आपलं चाललं आहे की आता जरा जायचं माटुंग्याला. पण हे मला हा मला खरं कसं मनापासून मला खूप बरं वाटलं, मला हा व्लॉग नीट करता आला.
हा. आम्ही बराच वेळ बसलो, काही घाई गडबड नव्हती.
Food व्लॉग पावणे आठला, साडेसात पावणे आठला मी एंट्री केली, साडेनऊ.
हो.
काही गडबड नाही, काय नाही. प्रत्येक पदार्थ जर नक्कीच तुम्हाला वाटलं असेल तुम्ही कमेंट करून सांगू शकता की नीट दाखवलं, नीट नाही, काही सजेशन असेल देऊ शकता ना.
हा. हम्म. होय होय, आम्हाला नक्की सजेशन द्या. तुम्हाला अजून काय बघायला आवडेल ते पण सांगा.
हो
किंवा काही आम्ही वेगळा पॅटर्न ट्राय करायला पाहिजे किंवा असं काही असेल तर ते पण आम्हाला सांगा, आम्ही नक्की करू.
हो हो नक्की.
हो.
तसं की आपलं ट्रॅव्हल आहे आणि फूडचं पण आहे. ट्रॅव्हल प्रत्येक ठिकाणी जमत नाही आपल्याला जायला, पण आपण जेवढं फिरतो तर फिरतोच आहे.
हो.
पण फूडचं पण आपण शक्यतो कव्हर करतोय, जे चांगलं आहे ते चांगलं आहे म्हणजे जे करतो चांगलंच असतं सगळं जेवण.
हो.
जेवणाला कधी आपण नावं ठेवत नाही.
नाव नाही ठेवत. पण आमचे रिव्ह्यूज ऑनेस्ट असतात की हा.
तर हां, रिव्ह्यू ऑनेस्ट आहे, तुम्ही आवडलं तर आवडलं, नाही आवडलं असं नाही होत, पण हे असं पाहिजे होतं, ते तसं पाहिजे होतं ना, तसं होऊन जातं.
हो. नाही. हा हा हा.
ठीक आहे यार, प्रत्येकाची चॉईस असते, प्रत्येकाची टेस्ट असते.
हो हो.
तर चला आता माटुंगाला आपलं एक सरप्राईज वाट बघता, ती बोलली काहीतरी देणार आहे, तुम्ही पण बघा त्याला. सो आता आपण आलो आहे महेश्वरी उद्यानला आणि पोएट्रीमध्ये आलो आहे. मागे आम्ही डेझर्ट रिपब्लिक केलेलं ना, आता हे पोएट्रीमध्ये ऋतुजाने हे काय आपण मागवलं, chocolate cheese cake,
हो. हा, Nutella layered cheese cake आहे तो.
Nutella layout layered layout नाही लेयर्ड चीज केक आहे.
layered चीज केक.
आणि हे काय मागवलं आपण,
हे आहे व्हॅनिला कस्टर्ड. हे खाऊ का मी? खूप छान आहे व्हॅनिला कस्टर्ड डोनट.
हे काय आहे आतमध्ये बाहेर कस्टर्ड आहे.
हे हे कस्टर्ड आहे. हा.
आपल्याला लोक काय म्हणजे आपण म्हणजे आपण साधी माणसं, आपल्याला काय वाटतं तूप आहे. <laughs> मस्त आहे कस्टर्ड आहे.
तूप नाही, कस्टर्ड आहे.
हे हे करून बघ, खाऊन बघ, सांग कसं वाटतं.
हे तुम्हाला सगळ्यांना विनयने सांगितलं की हे सरप्राईज आहे.
पण सरप्राईज आहे, पण ठीक आहे सरप्राईज ॲक्च्युली.
पण हे त्याच्या हे ते हे त्याच्या सरप्राईज पेक्षा माझ्यासाठी जास्त आहे, कारण मला या सगळ्या गोष्टी खूप आवडतात.
हां, कारण ती मग तुम्हाला बोलली की आपण माटुंगा माटुंग्याला जाऊया, तिथे आपण बघूया काय मिळतं काय. तर आलो तर मला हे बघूया, ट्राय करूया. कसं आहे
चीज केक मला ऑल टाईम आवडतात, कारण थोडे कमी गोड असतात. काही काही चीज केक खूप हेवी पण होतात, पण हा त्यातला नाही आहे. त्याच्यामध्ये केकचा एक लेअर्ड आहे लेअर आहे आणि वरती आणि खाली इथे चीज केक आहे आणि म्हणून तो खूप छान वाटतोय, मस्त लागतोय.
हो ना. आणि हे असतं ते कसलं असतं हे?
हे डोनट आहे, आपलं जसं नॉर्मल डोनट जे असतं ना तेच आहे. आणि जे आतमध्ये कधी कधी ब्लूबेरी किंवा चॉकलेटचं जे फिलिंग असतं त्याच्या जागी फक्त व्हॅनिला कस्टर्डचं फिलिंग आहे.
काय बोलायचं बोलू शकते आता, काय नाही तर काय करतोय.
नाही, मी काय नाही बोलत आहे, मी आता खाते आहे, कारण या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात.